गडचिरोलीत प्रचाराच्या आज शेवटच्या दिवशी भाजपच्या वतीने अभिनेत्री सई ताम्हणकर यांचा रोड शो आयोजित करण्यात आला होता. शहराच्या मुख्य मार्गावर गडचिरोली विधानसभा क्षेत्रातील भाजप उमेदवार डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्या प्रचारासाठी सई ताम्हणकर रॅलीत सहभागी झाल्यात. भाजपच्या वतीने आयोजित या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. भाजपने उमेदवार बदलून डॉक्टर मिलिंद नरोटे यांना संधी दिली आहे. गडचिरोलीतील मतदार कुणाच्या बाजूने कौल देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ओ मिलिंद भाऊ, मिलिंद भाऊ, करा ना.